गोलीगत सूरजसाठी सुप्रिया सुळे मैदानात, बिग बॉसचा महाविजेता करण्यासाठी बारामतीकरांना केलं आवाहन. सध्या बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनची चांगली चर्चा आहे आणि या सीझनमध्ये अनेक स्पर्धकांची सोशल मीडियावर चर्चा आहे. त्यापैकी जास्त चर्चा आहे ती म्हणजे सूरज चव्हाणची. गुलीगत धोका झपूक झुपूक म्हणणाऱ्या सूरज चव्हाणचा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर खूप चर्चा आहे. सूरजला फायनलमध्ये जिंकून देण्यासाठी सर्वांनीच कंबर कसली आहे आणि अशातच सूरज चव्हाण बिग बॉसचा महाविजेता करण्यासाठी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे मैदानात उतरले आहेत. खासदार सुप्रिया सुळेंनी सूरजला वोट करण्यासाठी सूरजला फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. सुप्रिया सुळेंच्या पोस्टमध्ये सूरजचा फोटो असून त्याखाली लिहिलं आहे, सूरज चव्हाण यास भरभरून वोट देऊन मराठी बिग बॉसमध्ये महाविजेता करूया. आणि याखाली नेते युगेंद्र पवार यांनी पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय, आपल्या बारामती तालुक्यातील मोढवे गावचा सुपुत्र प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात धुमाकूळ घालतोय. देशभर त्याची क्रेज वाढली आहे. बिग बॉससारख्या अवघड रियालिटी शोमध्ये 274 लोकांमधून अंतिम 16मध्ये त्याची निवड झाली आहे. ही आपल्या बारामतीसह अवघ्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.